आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
क्रिकेट खेळण्यासाठी गेलेल्या तरुणाचा हृदयविकाराने दुर्दैवी मृत्यू, दहिवड गावावर शोककळा. दहिवड गावातील 24 वर्षीय हरहुन्नरी क्रिकेटपटू आणि आरंभ ऑनलाईन सर्व्हिसेसचे संचालक यश सुनील आहिरे यांच्या आकस्मिक निधनाने संपूर्ण देवळा तालुक्यात शोककळा पसरली आहे. यशने तालुक्यातील एक महत्त्वपूर्ण क्रिकेट सामन्यात आपल्या संघासाठी अप्रतिम फलंदाजी केली आणि संघाला विजयाच्या उंबरठ्यावरती नेलं होतं. मात्र दुर्दैवाने तो सामना त्याच्या आयुष्यातील शेवटचा ठरला. सामना दरम्यान यशने आत्मविश्वासाने फटकेबाजी करत आपली चमक दाखवली. प्रेक्षकांनी त्याच्या खेळाला जोरदार प्रतिसाद दिला. मात्र तो बाद झाल्यानंतर मैदानाबाहेर आल्यावर बसल्यानंतर त्याला प्रकृती अस्वस्थ वाटू लागली. मित्रांनी तातडीने त्याला रुग्णालयात दाखल केले, परंतु डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. हृदयविकाराच्या तीव्र झटकाने त्याचा मृत्यू झाल्याचे डॉक्टरांनी सांगितले. यशच्या शेवटच्या सामन्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होत आहे. तो शेवटचे फटके मारताना आनंदी आणि उत्साहाने भरलेला दिसत होता. मात्र हा आनंद काही काळच टिकला. व्हिडिओ पाहणारे प्रत्येक जण भावूक होत आहे. यश हा केवळ क्रिकेटपटू नव्हता, तर आरंभ ऑनलाईन सर्व्हिसेस या सेवा केंद्राची यशस्वी संचालक होता. आपल्या कष्टाने आणि कल्पकतेने तो संपूर्ण तालुक्यात प्रसिद्ध झाला होता. गावकऱ्यांना विविध ऑनलाईन सेवा पुरवून त्यांनी अनेकांची कामे सुलभ केली होती. त्याच्या या सेवाभावी वृत्तीने तो प्रत्येकाच्या मनात आपले वेगळे स्थान निर्माण करू शकला होता. दहिवडसह संपूर्ण तालुका आज यशच्या या दुर्दैवी घटनेमुळे शोकमग्न झाला आहे. मैदानावरती शेवटच्या फटक्यासह संघाला विजयाकडे नेणारा हा खेळाडू मैदानाबाहेर मात्र शेवटची झुंज हरला. यशच्या आईने अतिशय प्रतिकूल परिस्थितीत त्याचा सांभाळ करून त्याला मोठे केले होते. त्या आईवर अचानकपणे काळाने केलेल्या या हल्ल्याने संपूर्ण गाव हळहळ व्यक्त करत आहे. यशवर शोककुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी मोठा जनसमुदाय उपस्थित होता. बागलाण वृत्तांतसाठी सहसंपादक मनोज वैद्य.